या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
संजीवनीताई बारंगुळे, बारंगुळे, प्रहार संघटना जिल्हाध्यक्ष.
बारांडुळे.
आले कशाच्या जीवावर, कशाला पॉलिश करते ती? मी तुम्हाला जिथं दाखवते तिथं तुम्ही यायचं.
याच्यात आम्ही रितसर चौकशी करू.
आता तात्काळ नाही झालं तर नाही चौकशी नाही, तुम्ही आम्ही मला तिथं तुम्हाला यावं लागेल. आम्ही तुम्हाला दाखवतो ही बाबा काय काय काम कुठं कुठं करतात, पत्त्यानिशी आम्ही येतो तिथं.
अहो साहेब, करोडोची प्रॉपर्टी झाली यांची, अब्जो रुपयाची.
त्या हितासाठी, पब्लिकच्या कामासाठी बसलोय, बरोबर आहे.
मग तेच ना, मग आम्ही पण
मग तुम्हाला
हा, तुम्ही
त्याच्यासाठीच आलोय.
कळाले ना?
जेवढं तुम्हाला बोलायचं तेवढं बोला, काही प्रॉब्लेम नाही.
नाही नाही, मी काय म्हणाले, अहो आत्मा
बोलल्याशिवाय समजणार
तुमचं बरोबर आहे, तुमचं तुमचं आपलं कर्तव्य म्हणून तुम्ही इथपर्यंत आला.
तळतळतय हो, आत्मा तळतळतय साहेब. पाच किलोच्या जागी दोन किलो द्यायचा, तीन किलो द्यायचा, काटा मारायचा.
हा हा.
रेशन दुकानदारा पुन्हा वरण बडवे जगते, कुणाच्या जीवावर जगते तो साहेब.
आज पोट घेऊन बसायचं आणि शाळेतल्या लेकरांना म्हणायचं तुम्हाला शाळेत मिळतंय की, आणि राशन मध्ये देत नाही त्यांच्या नावचं, आणि शाळेत पण इथं चोरी करतात.
आहार द्यायचा ना. माहित नव्हतं दुखणं आमचं, आम्ही तुम्हाला मांडलेलं आहे. पण मांडून जर तुम्ही जर बघून न बघितल्यासारखं केलं तर मी तुमच्या कार्यालयाला टाळा ठोकल्याशिवाय गप्प बसणार नाही.
आता इलाज केला पाहिजे.
तुम्ही काय म्हणले आतापर्यंत तुम्हाला माहित नव्हता, बरोबर? ही काळा बाजार तुम्हाला माहित नव्हता, आता आम्ही माहित करून दिलाय.
आता माहित झालं.
तर तुम्ही चार दिवसात कारवाई करायची, नाहीतर आम्ही कार्यालयाला कुलूप लावून बाहेर
काय दुखणार नाही.
हा आतल्या आत आणि बाहेरल्या बाहेर म्हणचाल, पुन्हा म्हणचाल.
लवकर केला तर आटोक्यात येईल ना.
आणि इथून जर या चार दिवसात नाही झालं भया तर जी काय होईल याला सर्व जबाबदार अधिकारी राहतील. आता आपण निवेदन दिले, कल्पना दिली, लेकराच्या माया माऊलीच्या तोंडातलं, गोरगरिबाच्या तोंडातलं धान्य ही लोक काढून दोन नंबर काळा बाजार करायले. मग तुम्हाला माहित नव्हतं ना, आम्ही दाखवून दिले. दाखवून देऊन जर तुम्ही डोळे दाखवना करायला तर हे अधिकारी त्याच्यामध्ये सामील आहे असं म्हणणार आणि आम्ही बाहेर बसणार. एवढी विनंती करतो आम्ही तुम्हाला. मी संजीवनीताई बारंगुळे, प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षा. आज आम्ही सोलापूरचे पुरवठा अधिकारी यांना निवेदन द्यायला द्यायला आलेलो आहे. त्याचं कारण असं आहे, जो राशन घोटाळा आहे, जे स्वस्त धान्य दुकानामध्ये गहू तांदूळ जे लोकांना स्वस्त म्हणजे फ्रीमध्ये किंवा असं दिलेलं जातं, पण त्या लोकांपर्यंत पुरलं दिलं जात नाही, तर त्याचा हा घोटाळा कोण करतंय, कशा पद्धतीनं करतंय, त्या लोकांपर्यंत हा रेशनचा स्वस्त धान्य दुकानदार मिळू देत नाही, त्यांना माल आला नाही किंवा कमी आला अशी उडवाउडवीची उत्तरं देतात. परंतु तशी उत्तरं देऊन हा माल नेमका कुठं जातोय तपास, ज्या त्याची जी दोन नंबर फॅक्टरी आहे त्याचं जे माल आहे त्याला पॉलिश कोण करतंय, हे बघा, निलेश देतनकर वैराग, आरिफ जमादार हुमनाबाद आणि ठाकूर दुधनी या ठिकाणी जे रेशनचे तांदूळ आहेत त्याचा माल तिथं दोन नंबर मध्ये नेतात आणि त्याला पॉलिश करतात आणि बाहेर देशामध्ये विक्री करतात मोठ्या प्रमाणात. आणि कर्नाटक महाराष्ट्रातून सुद्धा त्या ठिकाणी या डीलरकडं मोठ्या प्रमाणात रेशनचा माल येतोय. आम्ही बघितलेला आहे. आम्ही अधिकाऱ्याला आज निवेदन दिलंय, तात्काळ जे हे लोकांची नावं घेतली आहेत त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. तुम्ही आम्ही जिथं दाखवेल तिथे यायचं, त्यांच्यावर तुम्ही कारवाई करायची. जर चार दिवसाच्या आत या डीलरवर, या दोन नंबर राशनवर धुमाकूळ घालणाऱ्या लोकांवर, आमच्या आया बहिणीच्या तोंडातलं लहान लेकराचा सुद्धा जो काही लहान लहान बाळाचा पोषण आहार येतोय ते सुद्धा ती घेऊन त्याला पॉलिश करून बाहेर देशामध्ये विक्री केलेली जाते. मी आम्ही साहेबाच्या कानावर पुरवठा अधिकारी यांना सांगितलेलं आहे, तात्काळ चार दिवसात जर या ठिकाणी तुम्ही धाड देऊन त्यांच्यावर कारवाई नाही केली तर चार दिवसांनी तुमच्या कार्यालयासमोर येऊन आम्ही कुलूप लावणार. आणि जर उद्या काही कमी जास्त झालं तर सर्व जबाबदार अधिकारी असतील. आणि जर आम्हाला माहित असताना सुद्धा, तुम्हाला सांगून सुद्धा डोळे झाक करता, याचा अर्थ याच्यामध्ये सुद्धा हे अधिकारी सामील आहेत का, पोलीस प्रशासन सामील आहेत का, हा मोठा प्रश्न आमच्या समोर असणार आहे. उद्या काय बी झालं अधिकाऱ्यावर तर सर्व जबाबदार ते असतील. एवढं सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Ayush hospital, doctor B P Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार. डॉक्टर बी पी उबाळे आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर एकवीस अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा दोनशे बहात्तर साठ पंच्याण्णव, अठ्ठ्याण्णव बावीस साठ साठ सत्त्याण्णव.